पाण्याची पाईपलाईन लावलेली आहे, पण जे अमृत योजनेचा जो पुरवठा आम्हाला पाहिजे होता तो काही आम्हाला उपलब्ध झाला नाही.
पुरवठा ह्या योजनेपासून 35 वर्षापासून या वार्डातील सगळे लोक दुर्लक्षित आहेत.
या ठिकाणी जर येत्या काही दिवसामध्ये जर महानगरपालिका प्रशासनाने याकडे लक्ष दिलं नाही तर येथील जनतेला आम्ही सोबत घेऊन या संदर्भामध्ये मोठं तीव्र आंदोलन करू आणि रस्त्यावर उतरू.
आमच्या वार्डामध्ये पाण्याची जी व्यवस्था आहे ती काही परिपूर्ण झालेली नाही आहे. पाण्याची पाईपलाईन लावलेली आहे, पण जे अमृत योजनेचा जो पुरवठा आम्हाला पाहिजे होता तो काही आम्हाला उपलब्ध झाला नाही. तरी तो आम्हाला तत्काळ मिळणे फार गरजेचं आहे आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे.
वर्षापासून आम्ही सिद्धार्थनगरमध्ये रहिवासी आहोत आणि रस्ते, नाल्या, पाणी पुरवठा ह्या योजनेपासून 35 वर्षापासून या वार्डातील सगळे लोक दुर्लक्षित आहेत. तर आयुक्तांकडे असं मागणं आहे की त्यांनी आमच्या या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात. जी काही योजना आमच्या दलित वस्तीसाठी येत असेल ती योजना आमच्याच वस्तीवर खर्च करून त्या ज्या काही योजना ज्या राबवायच्या असेल त्या लवकरात लवकर राबवाव्यात असं मी आयुक्तांना विनंती करते.
चंद्रपूर शहरातील बाबूपेठ या परिसरामध्ये राहणाऱ्या सिद्धार्थनगरमधील नागरिकांची आज चंद्रपूर महानगरपालिकेच्या माननीय आयुक्त साहेबांना निवेदनातून अनेक अडचणी आणि समस्या सांगण्यात आलेल्या आहेत. सिद्धार्थनगर हा परिसर मागील 35 वर्षापासून या ठिकाणी या चंद्रपूर महानगरपालिकेचं नगर परिषदेचं या ठिकाणी दुर्लक्ष होत आलेलं आहे. या ठिकाणी अजूनही रोड नाल्यासारख्या समस्या त्या ठिकाणी उद्भवत असून या नगरसेवक असतील किंवा इतर अधिकारी असतील यांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज याची तक्रार आम आदमी पार्टीकडे आल्यानंतर आम आदमी पार्टीने या सर्व जनतेच्या समस्या माननीय आयुक्त साहेब यांच्यासमोर आज मांडलेल्या आहेत आणि त्यांनी या समस्याचं निवारण तात्काळ करण्याचं सुद्धा आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. तर जर या ठिकाणी जर येत्या काही दिवसामध्ये जर महानगरपालिका प्रशासनाने याकडे लक्ष दिलं नाही तर येथील जनतेला आम्ही सोबत घेऊन या संदर्भामध्ये मोठं तीव्र आंदोलन करू आणि रस्त्यावर उतरू. धन्यवाद.